नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता बातमी पाहूयात महादेव जानकरांची. लोकांचं हित जपणारे, मतदारसंघाची जाण असणारे खासदार शिवाजीराव aadhalraopatil हे रिअल ॲक्टर असून यंदा आढळरावांचा विजय निश्चित आहे असा विश्वास पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर यांनी व्यक्त केला आहे. अभिनेत्यांना बघायला लोकांची गर्दी होतच असते, मात्र आढळराव जनतेच्या मनातील खरे हिरो आहेत असं जानकर म्हणाले. पाहूयात. लोकसभेमध्ये अमोल कोल्हेंना प्रतिसाद मिळतो एक तरुण नेतृत्व म्हणून, तुम्हाला वाटतं का आढळराव यंदा यशस्वी होतील?
आढळरावच नाही तर अठ्ठेचाळीस मतदारसंघापैकी माझ्या माहितीप्रमाणे मी महाराष्ट्रात फिरतो या आम्ही शेहेचाळीस ते सत्तेचाळीस टक्के महायुतीचं कॅन्डिडेट आमचे विजय होतील, हा नम्र आव्हान आहे. आता काय होतं, आम्ही एकावेळेस मी मुख्यमंत्री साहेब मंत्री साहेब आम्ही फिरत चाललो होतो, एखादा हिरो हिरोईन यायला लागली तर लोकांची क्रेज व्हायची जरा हिरो हिरोईनकडे असते. आम्ही बाजूला दारूचं दुकान टाकलं आणि एका बाजूला जर रसाचं दुकान टाकलं तर दारूच्या दुकानात तर गर्दी जास्त असते, रसा या दुकानात नसते. याचं जाण आणि भान आहे, पण लोकांना कळतं कुणातून हित होणार आहे. मी आपल्याला नम्रपणे सांगतो, आता लोकांना येणार बरं वाटणार, थोडं डॉक्टर कोल्हे ते ॲक्टर असल्यामुळं अभिनय असल्यामुळं चालतंय, पण हा रिअल ॲक्टर आहे आमचा शिवाजीराव aadhalraopatil, लोकांचं हित करणारा, आपल्या मतदारसंघाचं जाण असलेला, तो इंजिनियर असलेला माणूस हा शिवाजीराव aadhalraopatil डेफिनेटली निवडून येणार आहे. आणि मी ते विजयी व्हावं, विजयाचं शिखर लागावं म्हणून मी आज बाबुराव पाचरणे नगरात आलेलो आहे.
दरम्यान आमच्याशी बातचीत करताना जानकर यांनी आघाडीवर जोरदार टीकास्त्र सोडलंय. या वयात शरद पवारांनी अशा पद्धतीनं राज ठाकरेंचा टेकू घेणं बरं नाही असं म्हणत राज ठाकरेंनीही आपल्या चौकात आपली किती औकात आहे हे बघूनच बोलावं असं जानकर म्हणाले. आणि एक प्रश्न, सध्या राज्यभरामध्ये आपण राज ठाकरेंच्या सभा पाहतोय, त्याच्यामुळे भाजप सेना कुठेतरी अडचणीत त्यांच्या वाढ झाली असं वाटतंय का? ज्या पद्धतीने आक्रमक भाषण होत आहेत ठाकरेंची.
बिलकुल काय नाही, काय काय होतंय एक लक्षात ठेवा, एक सूर्यावर थुंकल्यानंतर ती थुंकी आपल्यावरच पडते. आपल्या चौकात आपली अवकात बघून एखाद्यावर टीका करावी. माझा पक्ष छोटा आहे, मी लई भाजपचा इसाळ करण्याचा अर्थ नाही ना, मी शिवसेनेचा लई इसाळ, माझी कुवत बघूनच आपण पाऊल टाकलं पाहिजे. माझी विनंती आहे की आदरणीय आपले आमदार किती, आपले नगरसेवक किती, आपले जिल्हा परिषद सदस्य किती, त्याप्रमाणे आपण त्या नेतृत्वावर टीका केली पाहिजे. महादेव जानकरचे आज दोन आमदार आहेत, अठ्ठ्याण्णव जिल्हा परिषद आहेत आणि महाराष्ट्राच्या बाहेर वीस नगरपालिका गुजरातमधल्या माझ्या चिन्हावर निवडून आल्यात. तरी परंतु मी माझ्या संयमानं राहिलं पाहिजे, माझी विनंती आहे. आणि किरायानं इंजिन घेऊन नाही चालणार राष्ट्रवादीचं घड्याळ. राष्ट्रवादी आदर्श ना राज ठाकरे माझे मित्र आहेत, चांगलं माझं त्यांचा संबंध आहेत, परंतु पवारसाहेबांनी एवढं आयुष्य गेलं, माझा जन्म नव्हता तेव्हा पवारसाहेब मुख्यमंत्री होते, मी नाईन्टी सिक्स्टी एटचा जन्म आहे, त्यावेळेस साहेब मिनिस्टर होते ते, विशेष म्हणजे त्यांनी आताच्या काळात ह्या वयात दुसऱ्याचा टेकू घेणं योग्य नाही ना. पवारसाहेबांना हे शोभलं नाही. पवारसाहेब फार मोठे विद्वान म्हणत म्हणजे नेते आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत देशात देखील, पण एखाद्या दुसऱ्याचा सहारा किती घ्यावा.
ह्या वयात नाही घ्यायला पाहिजे होतं ना राज ठाकरेंचा सहारा, विशेष म्हणजे एवढंच मला म्हणायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, यांनी काही जरी केलं तर लोक आज हुशार झालेत. तरुण बाबूराव जरी म्हणले बाबा मतदान तिकडे द्यायला, बाबूरावचं पोरगं नाही देणार. पोरगं म्हणणार पप्पा तुमचं चुकलंय. पाकिस्तानवर हमा हल्ला हमला कोणी केलता? हजारो माणसं आमच्यावर मारली बेचिरागतो कोणीही नाही. पण ह्या मोदीसारख्या माणसानं काय केलं, रात्रभर झोपले नाहीत, तीन विमानं पाठवली आणि गोरगरिबाला नाही मारलं त्यांनी. आतंकवादी अड्डे आहेत ना ते उद्ध्वस्त करा म्हणून सांगितलं. आणि तिन्ही कमाचे कमांडरला सांगितलं टाईम आणि वेळ तुम्हीच तुम्हीच ठरवा, मी तुमच्या पाठीमागं उभा आहे. असं म्हणणारा पंतप्रधान देशात मोदीच निर्माण झाला ना. आम्ही म्हणलो नव्हतो ना, इंदिरा गांधीच्या वेळेस ज्यावेळेस करार झालते, आरमार सातवा आरमार ज्यावेळेस आमच्या हिंदी महासागरात पडलं होतं तेव्हा इंदिरा गांधींनी देखील ती जज्बा दाखवला होता. पण नंतर आमच्या मनमोहन सिंगला दाखवता आलं नाही. पपेट पपेट म्हणून सोनियाचे फिरत गेले. आदरणीय म मनमोहन सिंगाला ते करता येत नाही. ते अर्थशास्त्रातले विद्वान आहेत, पण लोकनेत्यातून मनमोहन सिंग बनू शकत नाहीत. म्हणून माझी विनंती आहे की Modi is no challenge, always right. आणि मोदीची डिरेक्शन चाललेली आहे ते अतिशय चांगली चाललेली आहे. तरुणांच्या कॅ कॅमे ब ब ब मोबाईल फॅनवरच मोदी मोदी होत चाललेलं आहे. म्हणून मी आज सांगतो की हे मतदान मार्केट कमिटीचं नाही, हे मतदान ग्रामपंचायतचं नाही, हे मतदान शिरूर महानगर घोड नदीचं नाही. माझी आपल्याला विनंती आहे, देशाचं मतदान आहे. देशाचं तकदीर जर बदलायचं असेल तर आम्हाला मोदीला पंतप्रधान करावं लागेल. अमोल कोल्हे आमचे मित्र आहेत, चांगला आहेत, ॲक्टर आहे, फार संभाजी राजाबद्दल मी बी तुळापूरला जातोय, माझ्याही फंडातून तुळापूरला पैसे दिलेत, संभाजीबद्दल मलाही गर्व आहे, नाही असं नाही. पण ॲक्टर लोकांनी चुकीचा पक्ष निवडला.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.